हाय मैत्रिणींनो, मी आज नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, कडक बुंदीचे लाडू. हे बघा, आपण बेसनाचे लाडू तर करतो, पण आपण आता या दिवाळीला काहीतरी एक नवीन करूया. हे बघा, मी प्रमाण सांगते तुम्हाला. बेसन चांगला छान चाळून घेतलेला आहे. तीन वाट्या बेसन घेतलेलं आहे. प्रमाण एकदम परफेक्ट आहे, तुम्ही एकदा करून बघा. बघा, तीन वाटी बेसन घेतलं आहे. त्याच्यात आपण थोडं चवीनुसार मीठ घालूया. तुम्ही याच्यात हळदसुद्धा घालू शकता. मी याच्यात खायचा कलर टाकलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचा. आता तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगते. जे वाटीने आपण बेसन मोजून घेतलं आहे तीच वाटी मी पाणी घेतलेले, दोन वाटी पाणी घेतलं आहे. एक वाटी पाणी घातलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचा. चालून घेतल्यामुळं अशा गुठल्या वगैरे होत नाही, गाठीसुद्धा पडत नाही. थोडंसं परत पाणी घालूया. तीन वाटी बेसनाला दीड वाटी पाणी लागतो. छान मिक्स करून घ्यायचा. हे बघा, एवढं पातळ पाहिजे आपल्याला. एवढं पाणी राहिलं आहे, अर्धी वाटी. आता आपण शेव तळायला घेऊया बुंदी. माझ्याकडं असं भांडं आहे जाळीदार, त्याच्यातच मी बुंदी पाडते. छान होतात ते लाडू. हे बघा, अशी बुंदी पाडून घ्यायची.
हे बघा, असं मंद आचेवरच बुंदी हे करायची. आता आपण बुंदी काढून घेऊया. परफेक्ट असं प्रमाण सांगितलेलं आहे मी तुम्हाला, बेसनाचा, पाण्याचा आणि गुलाचा सुद्धा. आपण आता सगळी बुंदी क-, करून घेऊया. हे बघा, आपण बुंदी काढून घेऊया. हे बघा, आपली बुंदी सगळी तयार झालेली आहे.
मी आता गूळ घेतलेला आहे, काला गूळ घ्यायचा, याचा परफेक्ट प्रमाण आहे. आपण चिक्कीचा गूळ घेतला तर तो थोडा गोड असतो. काला गूळ घ्यायचा दोन वाटी. कढईमध्ये साजूक तूप टाकायचं. आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे याच्यामध्ये, नाही टाकले तरी चालतील. साजूक तूप टाकून घेऊया. जी वाटीने बेसन मोजून घेतले, पाणी मोजून घेतले, त्याच वाटीने मी दोन वाट्या गूळ मोजून घेतले. छान असा आपण पाक करून घेऊया. आपण बघूया पाक तयार झाला आहे का. हे बघा, आपलं पाक अजून तयार नाही आहे. पाण्यात टाकून बघायचा. आपला पाक तयार होत आलेला आहे. आपला पाक तयार झालेला आहे. आपण आता ह्याच्यात वेलची पावडर घालूया. छान मिक्स करून घ्यायचा. थोडी थोडी करून बुंदी घालायची, छान मिक्स करून घ्यायचा.
परातीमध्ये काढून घेतलेलं आहे, थोडं थंड करायचा. आपण याचे लाडू वलून घेऊया. मला थोडी सर्दी झालेली आहे म्हणून आवाज माझा बसलेला आहे. हे बघा, असे लाडू वलून घेऊया. छान लागतात हे लाडू. मी छोटे छोटेच केले, दिवाळी आहे, मुलं जास्त गोड खात नाही म्हणून छोटे छोटेच केलेत. आपण सगळे लाडू वलून घेऊया. हे बघा, आपले लाडू निम्म वलून झालेत. हे बघा, खाण्यासाठी तयार आहेत कडक बुंदीचे लाडू. तुम्ही एकदा घरी करून बघा, खूप छान लागतात, मुलांना पण आवडतील, तुम्हाला पण आवडतील.